नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक अडोतीस, अर्जुनाची तपश्चर्या. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर सनत कुमारांना म्हणाला, हे मुने, व्यासांनी अर्जुनाला इंद्रविद्येचा उपदेश केला आणि पार्थिव लिंगपूजन करून शिवा आराधना करण्यास सांगितली. तेव्हापासून अर्जुन शिवमंत्राचा जप करू लागला. त्या जपाच्या प्रभावाने तो अधिकाधिक तेजस्वी दिसू लागला. तेव्हा पांडवांना त्याच्या विजयाची खात्री वाटू लागली. अर्जुनाने तपश्चर्येला जाण्याची तयारी केली तेव्हा सर्वांना फार वाईट वाटले. त्याचा वियोग होणार म्हणून ते दुःखाने व्याकुळ झाले. पांडव म्हणाले, अर्जुना, व्यासांनी सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी अगदी काळजीपूर्वक कर. दृढनिष्ठेने तपश्चर्यारत राहा. आपल्या सर्वांचे जीवन सफल कर. द्रौपदीला रडू आवरत नव्हते. ती हुंदके देत म्हणाली, राजन, तुम्ही व्यासांच्या उपदेशानुसार आराधना करा. तुमची उपासना निर्विघ्नपणे पार पडो. भगवान शंकर तुमचे कल्याण करोत. अर्जुनाने त्यांना धीर दिला. त्यांचे सांत्वन करून तो इंद्रकील पर्वताकडे निघाला. अर्जुनाला निरोप देऊन चौघे पंडुपुत्र पार्वतीसह द्वैतवनातच राहिले. त्या सर्वांचे धनंजयावर फार प्रेम होते. तो निघून गेल्यावर त्यांना अगदी अस्वस्थ वाटू लागले. ते एकमेकांना म्हणू लागले, दुःखद परिस्थितीत विजय प्रियजनांची साथ असेल तर दुःख थोडे तरी हलके होते, पण त्या कठीण प्रसंगात कोणा प्रिय व्यक्तीचा वियोग झाला तर दुःखाला पारावारच राहत नाही. अशा प्रसंगी महान धैर्यधरही गलितगात्र होतात. असो, त्या समयी पांडवांना व्यथित झालेले पाहून कृपासिंधू व्यासमुनी त्वरेने त्यांच्या आश्रमात गेले. पंडुपुत्रांनी त्यांना नमस्कार केला. त्यांचा यथोचित आदर सत्कार केला व म्हणाले, हे महामुने, अर्जुन तपश्चर्येला गेल्यामुळे हे आश्रमस्थान अगदी रिते रिते वाटत आहे. आम्हालाही करमत नाही. आमची व्यथा जाणून तुम्ही येथे आलात ते फारच बरे झाले. तुमच्या दर्शनाने आम्हाला आनंद झाला आहे. आता काही दिवस येथेच राहा, त्यामुळे आमचे दुःख खरोखरच कमी होईल. त्या सर्वांनी खूपच आग्रह केला म्हणून व्यासांनी काही काळ तेथेच वास्तव्य केले. त्यांनी पांडवांना अनेक कथा सांगून त्यांचे दुःख दूर केले. एके दिवशी धर्मराज व्यासांना म्हणाला, हे महाप्राज्ञ, आम्ही जे दुःख आणि कष्ट सोसत आहोत तशी परिस्थिती यापूर्वी कधी कोणाच्या वाट्याला आली होती काय? का फक्त आम्हालाच जास्त दुःख प्राप्त झाले आहे? व्यास म्हणाले, धर्मा, पूर्वी निषद देशाच्या नलराजाला तुमच्यापेक्षा जास्त दुःख प्राप्त झाले होते. राजा हरिश्चंद्रालाही फार मोठे दुःख भोगावे लागले. ते ऐकताना व सांगतानाही परमदुःख होते.
प्रभू रामचंद्रांनी जे दुःख सोसले तेही विलक्षण होते. शरीर हे दुःखाची मोठी रासच असते. ते मातीच्या उदरात असताना दुःख भोगते. कुमार अवस्थेत बालसुलभ क्रीडा करताना पडल्यामुळे, लागल्यामुळे दुःख होते. यवन अवस्थेत कामरूपी दुःख असतेच. नानाविध प्रकारच्या कार्यामध्ये आसक्त राहिल्यामुळे वर्षामागून वर्षे कधी गेली हे मनुष्याला कळतही नाही. वृद्धावस्थेत शरीर थकते, व्याधींनी संत्रस्त होते. त्यावेळी क्षणोक्षणी दुःखच असते. शेवटी मृत्यूरूप महादुःख असतेच. मृत्यूनंतरही मूर्ख लोकांना नरकाचे दुःख भोगावे लागते ते वेगळेच. या जगात उत्पत्तीची प्रक्रिया सातत्याने चालू आहे, तशी विनाशाचीही प्रक्रियाही चालू आहे. हे विश्व अनित्य आहे आणि अनित्यच राहणार आहे हे जाणून सतत सावधान असावे. सत्याचा आश्रय घ्यावा. स्वार्थ प्रेरित होऊन अधर्माचरण न करता धर्माने वागावे. शिवजी सर्व साक्षी आहेत. ते सर्वांची सर्व कामे पाहतात. प्रत्येकाचे विचार आणि भावना जाणतात. याचे सदैव भान ठेवावे. ते संतुष्ट होतील असे कर्म करावे. त्यांना प्रसन्न करून आपले परमकल्याण साधावे. अशा प्रकारे व्यासांनी पांडवांना अनेक प्रकारे उपदेश केला. त्या महान ऋषींच्या सहवासाने त्यांच्या जीवनाला नवीन अर्थ प्राप्त झाला. इकडे अर्जुन इंद्रकील पर्वताकडे जात होता. त्याची एक यक्षी यक्षाशी मैत्री झाली. त्याच्या सहाय्याने त्यांनी त्या परिसरातील उपद्रवकारक दस्यूंना आणि राक्षसांना ठार केले. मग तो पर्वतावर गेला. तेथे स्वर्गतुल्य अशोकवनात वस्ती केली. ते स्थान नितांत रमणीय आणि पवित्र होते. जवळच गंगा वाहत होती. तीत स्नान करून त्याने व्यासांच्या सूचनेनुसार वेश धारण केला. एक सुंदर पार्थिव लिंग तयार केले. तो त्याची मनोभावे त्रिकाळ पूजा करत असे. श्री गुरु व्यासांना वंदन करून श्रेष्ठ तेजाने युक्त अशा शिवस्वरूपाचे ध्यान करत असे. अशा प्रकारे त्याने इंद्रियांना स्वाधीन ठेवून प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली. त्या तपश्चर्येच्या प्रभावाने अर्जुनाच्या मस्तकातून प्रखर तेज बाहेर पडू लागले. त्याच्या उष्णतेने चराचर संत्रस्त झाले. लोकांना मोठे भय उत्पन्न झाले. दूतांनी इंद्राकडे तक्रार केली. म्हणाले, देवराज, इंद्रकील पर्वतावर कोणीतरी तपश्चर्या करत आहे. तो देव आहे की ऋषी, सूर्य आहे की अग्नी, काही कळत नाही. परंतु त्याच्या तपश्चर्येच्या तेजाने चराचरातील जीवमात्रांना फार त्रास होत आहे. आम्ही तुम्हाला सत्यस्थिती सांगितली आहे. आता जे योग्य वाटेल ते करा. त्यांचे गाऱ्हाणे ऐकून इंद्र वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन अर्जुनाची परीक्षा पाहण्यासाठी गेला. त्याने विप्राची पूजा केली. त्याचा यथोचित आदर सत्कार केला व म्हणाला, द्विजवर्य, तुम्ही कुठून आलात? ब्राह्मण म्हणाला, हे तपस्व्या, मी कोठून आलो, माझे नाव काय, या गोष्टी तितक्या महत्वाच्या नाहीत. आधी मला हे सांग, तू इतक्या तरुण वयात कशासाठी तप करत आहेस? विजयाच्या उद्देशाने की मुक्ती मिळवण्यासाठी?
अर्जुनाने त्याला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे वीरा, तू क्षात्र धर्माला अनुसरून सुखप्राप्तीसाठी तप करत आहेस, हे काही बरोबर नाही. मुक्ती हाच सर्वश्रेष्ठ पुरुषार्थ आहे. तू त्या उद्देशाने तप कर. इंद्र सुख देणारा आहे, मुक्ती देणारा नाही हे लक्षात घे. स्वतःच्या कल्याणासाठी मोक्ष देणाऱ्या देवाची आराधना कर. त्याचे बोलणे ऐकून अर्जुनाला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, विप्रवर्य, तुम्हाला नेमके काय म्हणायचे आहे ते मला कळत नाही. मी राज्यासाठी किंवा मुक्तीसाठी तपाचरण करत नसून व्यास महर्षींच्या सांगण्यावरून करत आहे. कृपा करून मला विचलित करू नका. आपल्या मार्गाने निघून जा. तेव्हा अर्जुनाची आराधनेवरील निष्ठा पाहून इंद्र प्रसन्न झाला. त्याने मूळ स्वरूपात प्रकट होऊन त्याला दर्शन दिले. त्याला पाहून अर्जुन धन्य झाला. आपण देवराजावर रागावलो म्हणून लज्जितही झाला. इंद्राने त्याला धीर दिला व म्हणाला, पार्था, मी तुला वर देण्यासाठीच आलो आहे, म्हणून तुला अपेक्षित आहे ते मागून घे. अर्जुन म्हणाला, देवेंद्र, वैऱ्यांनी पीडा दिल्यामुळे आम्ही फार दुःखी आहोत, म्हणून मला शत्रूंवर विजय मिळवता येईल असा उत्तम वर द्या. इंद्र म्हणाला, धनंजया, तुझा शत्रू दुर्योधन महाबलवान आहे. भीष्म, द्रोण, कर्ण हे त्याला मदत करतात. त्यांना जिंकणे अशक्यप्राय आहे. द्रोणपुत्र अश्वत्थामा हा तर शिवप्रभूंचा अंश आहे. तो दुर्जय आहे. अगदी स्पष्ट सांगायचे तर मीही त्याला जिंकू शकत नाही. अशा परिस्थितीत स्वकार्यसिद्धीसाठी तू भगवान शंकरांना शरण जा. ते चराचराचे अधिपती आहेत, सर्व लोकांचे स्वामी आहेत, स्वयंभू, प्रकाशमान, सर्व गोष्टी करण्यास समर्थ आणि भोग मोक्ष देणारे आहेत. मी ब्रह्माजी, श्रीहरी आणि विजयाची अपेक्षा करणारे सर्वच त्यांची पूजा करतात. म्हणून तू आजपासून इंद्रमंत्राचा त्याग करून भावभक्तीने फक्त शिवजींचीच आराधना कर. पार्थिवलिंग पूजन करून फक्त त्यांचेच ध्यान कर. त्या योगे तुझे काम होईल. त्यानंतर इंद्राने आपल्या दूतांना बोलावले व म्हणाला, तुम्ही सर्वांनी सावध राहून अर्जुनाचे रक्षण करा. मग तो अर्जुनाला उद्देशून म्हणाला, धनंजया, तू धैर्याने साधना कर. शिवजींना प्रसन्न करून घे. या जगात त्यांचे कृपापात्र भक्त होणे याहून श्रेष्ठ असे काहीही नाही. ते तुझे रक्षण करतील. तुला यश, श्री, कीर्ती, अतुलनीय सामर्थ्य व सर्व प्रकारची संपत्ती देतील. पुढे राज्यप्राप्ती झाल्यावरही तुझ्याकडून प्रमाद होऊ देऊ नकोस. त्यामुळे तुझी माझी विद्या तुला कल्याणकारक होईल. मुनिवर्य, अशा प्रकारे अर्जुनाला वरदान देऊन इंद्र स्वस्थानी गेला. पार्थाने त्याला नमस्कार केला आणि शांत चित्ताने तपोमग्न झाला. अध्याय अडतीसावा समाप्त.